नमस्कार मंडळी, Gyan ranjan Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? खुश आहात ना? असायलाच पाहिजे, कारण अर्थसंकल्पातील ती बातमी 12 लाखापर्यंत टॅक्स नाही ही सगळ्यांनाच सुखावणारी आहे. परंतु त्याचबरोबर 2025-26 या अर्थसंकल्पामध्ये काही सेक्टर्स, काही क्षेत्रे यांना सरकारने बूस्ट करण्याकरता अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत. उदाहरणार्थ FDIच्या काही पर्सेंटेज वाढवलेलं आहे गुंतवणुकीचं, तसंच कॅपिटल इन्व्हेस्टमेंटसुद्धा काही सेक्टरमध्ये केलेली आहे. तर आता हे सेक्टर्स कुठले आणि या सेक्टर्समध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, ज्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत, तर त्यांचा आणि त्यांच्यावर काय याचा परिणाम होतो का हे आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत हे सेक्टर्स कुठले आणि ह्या कंपन्या कुठल्या आणि ह्या कंपन्यावर तुम्ही वॉच ठेवायचा आहे, भविष्यात ह्या कंपनीची कामगिरी तुम्ही पाहायची आहे. चला तर पाहूया.
याच 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात विविध क्षेत्रांच्या विकासासाठी म्हणजे सेक्टरच्या डेव्हलपमेंटसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत आणि या क्षेत्रांमध्ये गुंतवणुकीच्या चांगल्या संधी उपलब्ध होऊ शकतात. या क्षेत्रांवर आणि संबंधित कंपन्यांवर लक्ष ठेवा, कारण अर्थसंकल्प 2025च्या घोषणांचा परिणाम हा शेअर बाजाराच्या कामगिरीवर होऊ शकतो. चला तर पाहूया कुठल्या क्षेत्रांना मोठा फायदा होणार आहे आणि त्यामुळे कुठले शेअर्स वाढू शकतात. 1. agricultur. या अर्थसंकल्पात शेती उत्पादन वाढवण्यासाठी विविध योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत आणि डाळी आणि कापूस यासारख्या उच्च उत्पन्न देणाऱ्या पिकांना प्रोत्साहन देणाऱ्या योजना राबवण्यात येणार आहेत. तसेच शेतकऱ्यांसाठी कर्ज मर्यादा देखील वाढवण्यात आलेली आहे. आता ह्या संबंधित महत्त्वाच्या कंपन्या कुठल्या, तर महिंद्रा अँड महिंद्रा म्हणजे ॲग्रिकल्चरल मशिनरीसाठी आणि एस्कॉर्ट्स कुबोटा आणि यूपीएल लिमिटेड. नंबर 2, पायाभूत सुविधा म्हणजेच infrastructure. पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवली गुंतवणूक करण्यात आली आहे. यामध्ये ग्रामीण भागाचा विकास आणि रोजगार निर्मितीवरती भर दिलेला आहे. आता ह्या infrastructure शी संबंधित महत्त्वाच्या कंपन्या कुठल्या, तर लार्सन टुब्रो, अल्ट्राटेक सिमेंट आणि GMR infrastructure. विमा क्षेत्र insurance. परकीय थेट गुंतवणुकीची म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट FDI याची मर्यादा 100%पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे, ज्यामुळे विमा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय गुंतवणूक वाढण्याची शक्यता आहे. आता या insurance संबंधित महत्त्वाच्या कंपन्या किंवा संस्था कुठल्या, तर HDFC life insurance, ICICI Prudential life insurance आणि SBI life insurance. Number 4 आहे ऊर्जा आणि renewable energy. Nuclear energy mission जाहीर करण्यात आलं असून 2047पर्यंत 100 GW अणुऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. तसेच स्वच्छ ऊर्जेसाठी म्हणजे क्लीन टेक्नॉलॉजीसाठी विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत. आता याशी संदर्भातील महत्त्वाच्या कंपन्या आहेत NTPC limited, Tata power आणि अदानी ग्रीन एनर्जी.
नंबर 5, परवडणारी गृहनिर्माण योजना म्हणजे अफोर्डेबल housing. या अर्थसंकल्पात सार्वजनिक गृहनिर्माण विकासावर भर देण्यात आला आहे, ज्यामुळे सामान्य नागरिकांसाठी घरे परवडणारी होतील. आता यातील महत्त्वाच्या कंपन्या आहेत किंवा संस्था आहेत HDFC housing development finance corporation, DLF limited आणि गोदरेज प्रॉपर्टीज. नंबर 6वर आहे शिपिंग आणि जहाज बांधणी. भारतातील जहाज बांधणी आणि सागरी वाहतूक क्षेत्राला चालना देण्यासाठी नवीन धोरणे जाहीर करण्यात आली आहेत. यातल्या महत्त्वाच्या कंपन्या आहेत Cochin shipyard, shipping corporation of India आणि माझगाव डॉक शिप बिल्डर्स. नंबर 7, कंझ्युमर गुड्स म्हणजे ग्राहक वस्तू. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मध्यमवर्गीयांसाठी मोठ्या प्रमाणात कर सवलती दिल्या आहेत. त्यामुळे काय होतं की ग्राहकांची खर्च करण्याची पॉवर वाढते आणि ज्याचा फायदा FMCG कंपन्यांना होऊ शकतो. तर ह्या कंपन्या आहेत हिंदुस्तान युनिलिव्हर, नेस्ले इंडिया आणि डाबर इंडिया.
तर मित्रो, हे होते 7 सेक्टर्स अर्थसंकल्पातील. आपण 7 sector घेतले होते, त्याच्याशी संबंधित काही कंपन्या आपण बघितल्या स्टॉक मार्केटमधील. आता 2025च्या बजेटचा ह्या कंपन्यावर काय परिणाम होतो हे कसं तपासायचं, यासाठी आपल्याला एक वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. जर आपण तशी इच्छा प्रकट केली किंवा आपली अशी डिमांड असेल तर कॉमेंटमध्ये जरूर लिहा, मी तो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत भेटूया पुन्हा एकदा एखाद्या नवीन विषयासोबत. राम राम. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.